मुंबई काँग्रेसचे जनरल सेक्रेटरी महेंद्र साळवे यांनी माटुंगा लेबर कॅम्प वॉर्ड क्रमांक 189 येथे भव्य रक्तदान शिबिराचे यशस्वी आयोजन केले. जीवन वाचवण्याच्या या पवित्र कार्यात स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत रक्तदान केले. समाजसेवेचा आदर्श, रक्ताच्या कमतरतेमुळे कोणाचेही जीवन धोक्यात येऊ नये या उदात्त हेतूने साळवे यांनी या शिबिराचे आयोजन केले होते. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान या भावनेने परिसरातील तरुण, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने शिबिरात सहभाग नोंदवला. यावेळी वॉर्ड क्रमांक 189च्या काँग्रेसच्या इच्छुक उमेदवार पुष्पा महेंद्र साळवे या देखील उपस्थित होत्या. यावेळी बोलताना पुष्पा महेंद्र साळवे म्हणाल्या, रक्तदान हे केवळ दान नसून ते एक जीवनदान आहे. माटुंगा लेबर कॅम्पच्या नागरिकांनी दाखवलेला उत्साह कौतुकास्पद आहे. काँग्रेस पक्ष नेहमीच सामाजिक बांधिलकी जपतो आणि गरजूंच्या मदतीसाठी तत्पर असतो. आम्ही नेहमीच जनतेची सेवा केली, आताही करत आहोत आणि यापुढे देखील करत राहणार. आरोग्य पथकाने या शिबिरासाठी विशेष सहकार्य केले.
मॅडम, काय सांगाल, आज तुम्ही रक्तदान शिबिराला भेट दिली आहे, तर याबद्दल काय सांगाल?
रक्तदान शिबिर याच्या आधी आम्ही बऱ्याच वेळा केलेले आहे आणि आता सध्या महापालिकेचं निवडणूक आहे, तर त्या संदर्भात आम्ही नाही केलेलं आहे की एक समाजसेवा व्हावी आणि जो रिस्पॉन्स आम्हाला मिळतोय तो खूप चांगल्या प्रतिसाद मिळतोय आम्हाला. आता इकडे भरपूर लोक येत आहेत, स्वतःच्या इच्छेने देत आहेत रक्तदान. त्यामुळं मला असं वाटत नाही की काही अडचण असेल मग त्याच्यात.
यानंतर सर्व रक्तदात्यांची तपासणी करून त्यांना प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देण्यात आल्या. मिळालेल्या माहितीनुसार या शिबिरात शेकडो रक्त युनिट्स गोळा करण्यात आले, ज्यामुळे रक्तपेढ्यांना मोठा आधार मिळाला आहे. या यशस्वी आयोजनाबद्दल वॉर्ड क्रमांक 189मधील नागरिकांनी महेंद्र साळवे यांच्या समाजोपयोगी कार्याचे अभिनंदन केले आणि भविष्यातही अशा उपक्रमांना पाठिंबा देण्याचे आश्वासन दिले.
मॅडम, दुसरा प्रश्न असा आहे की वॉर्ड क्रमांक 189मध्ये तुम्ही उभे राहणार आहात का, इच्छुक आहात का? जर तुम्ही निवडणुकीला इच्छुक राहणार आहात तर या नागरिकांच्या ज्या समस्या असेल त्या कशा पद्धतीने तुम्ही सोडवाल?
मी स्वतः इच्छुक आहे. काँग्रेस पक्षाकडून माझी मागणी की मला उमेदवारी द्यावी. माझी जन्मभूमी ही माटुंगा लेबर कॅम्प आहे आणि माझा शेवटही माटुंगा लेबर कॅम्प आहे. जे सन्माननीय महेंद्रजी साळवे यांनी 2018पासून हे खूप कामं केलेले आहेत. काँग्रेस पक्षाच्या बॅनरवरतीच कामं केलेले आहेत. स्वतःचं अस्तित्व दाखवलं की मी नागरिकांसाठी काय करू शकतो. आम्हाला राजकारण नाही करायचं, आम्हाला समाजसेवा करायची. जे जनतेचे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार.
सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हसाठी अजिंक्य आढाव, मुंबई.